नमस्कार, RK news तर्फे मी ममता कुलकर्णी सर्व दर्शकांचं स्वागत करते. जाणून घेऊयाच्या ठळक घडामोडी.
आजकाल भारतीय राजकारणात फेक न्यूज व त्यांचा प्रोपोगंडा करण्याची सोशल मीडिया व प्रिंट मीडियातील फौज मोठ्या प्रमाणावर काम करताना दिसून येत आहे. हे प्रगल्भ भारतीय राजकारण, लोकशाही, जनता, समाज, माणुसकी या सर्वांना कशी मारक ठरत आहे याची अनेक उदाहरणे रोजच्या वाचनात येत आहे. याला मोठ्या प्रमाणावर राजकारणी व मीडिया जबाबदार असल्याचे दिसते. पेड न्यूजने मोठी जागा घेतली असून मोठमोठे वृत्तपत्र व मीडिया हाऊस यांच्यात गुरफटल्याने खऱ्या बातम्यांचे स्वरूप लोकांपर्यंत पोहोचविणारे फारच थोडे मीडिया हाऊस भारतात जिवंत असल्याचे दिसून येत आहे. त्यातच एक नवीन वैचारिक गँग तयार झाली आहे. सरकारविरुद्ध व राजकारण्यांविरुद्ध आणि अशा प्रसिद्ध व्यक्तींच्या वैयक्तिक आयुष्यावर जणू त्यांना टीका करण्याचा लायसन्सच मिळाला असल्याचा आविर्भावात आज हे विचारवंत वावरताना दिसत आहे. यातून चित्रपटसृष्टीही सुटली नाही. आज चित्रपटसृष्टीत सत्य घटनेवर आधारित अनेक चित्रपट पाहावयास मिळतात. यात सत्यावर गाजत असलेला उरी चित्रपट सुद्धा आहे. त्यासोबतच संजय बारू लिखित ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर, अणुस्फोटावर आधारित परमाणू, टॉयलेट एक प्रेमकथा, राजी, गाझी अटॅक असे काही चित्रपट आहेत. परंतु या चित्रपटांवरही पॉलिटिकल टीका करणारे डिझायनर विचारवंत व मीडिया हाऊस यांची एक मोठी फौजच तयार झालेली आहे. भारतीय सैनिकांच्या शौर्यावरही हे विचारवंत राजकारणी टीका करताना मागे पुढे पाहत नाही. यांना फक्त आपल्या पक्षाचा फायदा व आपली प्रसिद्धी या दोन गोष्टींवरच राजकारण्यांचे लक्ष केंद्रित असून सरकार व अशा चित्रपटांवर टीका करताना भाषेची अत्यंत खालची पातळी वापरताना राजकारणी दिसून येत आहे. त्यातच महिलांवर टीका करताना सुद्धा हे कसलेही भान न ठेवता समाज मानवावर याचा काय परिणाम होईल यापासून राजकारणी दूर पगदंड झालेले आहेत. याचेच उदाहरण ड्रंकन प्रियंका या व्हायरल व्हिडिओने होताना दिसते. जनतेने हातोहात अशा बातम्या व्हायरल करत असलेल्या व्यक्तींना त्वरित थांबवून वठणीवर आणावे. उरीसारखे चित्रपट भारतीय सैन्याच्या शौर्य पराक्रमाचा शाश्वत प्रदर्शन करणारा चित्रपट आहे. यात कुठलेही पार्टी किंवा राजकारणाचा प्रचार प्रसार नसून भारतीय सैन्यांचा दैदम्य पराक्रमाचे सुंदर चित्रण आहे. प्रत्येक भारतीयाने हा चित्रपट पाहावा इतका सुंदर चित्रपट आहे. या चित्रपटातील हुज the जोश हा डायलॉग पूर्ण भारतात गाजत आहे. भारतीय सैन्यांवर टीका करणाऱ्या राजकारणींना याची थोडी तरी लाज बाळगून सैनिकांवर टीका करणे किती गंभीर होऊ शकते व याचा फायदा आपले दुश्मन देश कसे घेतात याचे भान ठेवावे. तरी उरी हा चित्रपट सर्व भारतीयांनी पाहावा.
जी हाँ, सर्जिकल स्ट्राइक वो होती है कि जब कोई स्ट्राइक कर जाए और आपको पता भी ना चले। जैसे कब इन सोल्जर्स ने पोजीशन ली और आपको पता नहीं चला।
ये नया हिंदुस्तान है, ये घर में घुसेगा भी और मारेगा भी।
अपनी 72 हूरों को हमारा सलाम बोलना, कहना दावत पर इंतजार करे, आज बहुत सारे मेहमान भेजने वाले हैं।
ये नया हिंदुस्तान है, ये हिंदुस्तान घर में घुसेगा भी और मारेगा भी।
वक्त आ गया है खून का बदला खून से लेने का।
तुम्हें कश्मीर चाहिए और हमें तुम्हारा सर।
शहीद सिपाही अनिल राव, शहीद हवलदार फैज अंसारी।